हाय यूट्यूब फॅमिली, आज एक व्हिडिओ घेऊन आला तुमच्यासमोर. आज मी कारले फ्राय करून दाखवणार. मी अशी कापून घेतला आणि त्याचा बिया काढून घेतला आहे. आता बघा, धुवून घेतलं आहे. आता आपण ह्याच्यात काय टाकू ते दाखवतो आहे. पहिला आपण करू गॅस पेटवू. गॅस पेटल्यानंतर आता मी ह्याच्यात मीठ टाकलं आहे. आता मी हा टाकणार हळद, लाल तिखट, धना पावडर, गरम मसाला हा टाकून मी चांगले मिक्स करून घेणार. आता मी ह्याच्यामध्ये टाकणार थोडासा तांदळाचा पीठ. त्याला चांगले मिक्स करून घेणार. तांदळाचा पीठ टाकला ना तर पूर्ण कुरकुरे होतात. आता याला दोन मिनिट ठेवणार. त्याच्यानंतर मी हा पूर्ण पीठ त्याचा जिरून जाईल आणि आता मी तेल टाकून घेणार कढाईमध्ये. आता मी तेल टाकून घेते. थोडं जास्ती तेल लागेल, एवढा लागणार नाही, ते कडक करून तळायचे म्हणून. आता बघा, हा तेल तापलेलं आहे. आता मी असे झाले, दोन मिनिट काढून ठेवलं होतं. आता मी सगळं टाकून देणार. गॅस फास्ट ठेवायचा.
आता बघा किती टाईम लागेल, पाच मिनिट लागेल. गॅस फास्ट ठेवून त्याला फ्राय करून घ्यायचा. तर बघा अशी ती एकावर एक चुपकणार नाही, पूर्ण कडक करून मी फ्राय करणार त्याला. बघू शकतो एकावर एक चिपकत नाही, पूर्ण कडक होऊन चाललंय. अशीच कारले भाजी कोणाला पण आवडते, कोणी पण अशी भाजी करून खाऊ शकतो. आणि याला तेल जास्ती लागत नाही, तेल फक्त फ्राय करताना जास्ती वर टाकायला लागतात आणि फुल तेलामध्ये फ्राय होते म्हणून त्याला जास्ती तेल लागत टाकायला लागतात. बघा मी काढल्यानंतर जशी तेल तशी राहील आणि ही फुल कडक करून फ्राय होऊन जाईल. आणि हे डाळीबरोबर तर पोराबाला सगळे आवडीने खातात, कडूपणा नाही लागत काय नाही. जशी कांदा भजिया कशी लागतात तसे कोणी पण आवडीने खातात ह्या भाजी. फास्ट गॅसवर करायचा, बारीक गॅस नाही. बघा किती टाईम लागला. पहिला टाकल्यानंतर थोडा टाईम ना हलायचा आणि नंतर हा बाजू त्या बाजू करून बघा कशी मस्त फ्राय होते. आता झालेलं आहे, आता मी काढायचे मला, आता मी काढणार आहे. तर बघा आता तुम्ही बघू शकता कशी फ्राय केला आहे मी. आता मी डिशमध्ये काढून घेतला आहे.
बघा, चुरा होत आहे पूर्ण. तुम्हाला ही कारली भाजी कशी वाटते, तुम्हाला आवडला असेल तुम्ही पण एकदा नक्की करून बघा आणि खाऊन मला कमेंट करून सांगा. तुम्हाला आवडला असेल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि प्लीज माझे व्हिडिओ शेअर करा. बाय यूट्यूब फॅमिली, अशी व्हिडिओ दुसरी घेऊन येणार. तर तिला बाय.